Good morning. मागच्या क्लासमध्ये आपण नाणे बाजाराचे कार्य किंवा नाणे बाजाराची भूमिका किंवा यालाच नाणे बाजाराचे महत्त्व आपण मागच्या क्लासमध्ये हा जो टॉपिक आहे समजून घेतला होता. त्यानंतर आजच्या क्लासमध्ये आपण नाणे बाजाराच्या ज्या मर्यादा आहेत किंवा नाणे बाजारामध्ये जे दोष आढळून येतात किंवा नाणे बाजारामध्ये ज्या उणीवा आहेत किंवा अडचणी आहेत त्या अडचणी आज आपण समजून घेणार आहोत. जसं आपला देश पूर्णपणे विकसित झालेला नाही आणि पूर्णपणे अविकसित पण नाही, तो झालेला नाही, पूर्ण डेव्हलप झालेला नाही. भारतीय नाणे बाजारामध्ये काही उणीवा आहेत किंवा काही दोष आहेत ते आपल्याला नाणे बाजारात अनेक घटक स्वतंत्र आहेत. या सर्व घटकांमध्ये इतर घटकांवर दिसून आला पाहिजे. परंतु भारतीय नाणे बाजारात एकात्मतेचा अभाव आहे. संस्था आणि मध्यस्थ संस्था इत्यादींचा समावेश होतो. या तीनही संस्थांमध्ये एक आहेत. जसं सावकार आहे, गावातील सावकार, या सावकारावर रिझर्व्ह बँकेचं पाहिजे तसं नियंत्रण नाही. मध्ये सावकारीच्या व्यवसायासाठी लायसन वगैरे परवाने वगैरेचं सरकारने, रिझर्व्ह बँकेने ठरवलं होतं, परंतु अजूनही अशा प्रकारचे जे सावकार आहेत या सावकारांवर रिझर्व्ह बँकेचं नियंत्रण नाही आणि रिझर्व्ह बँकेचं सावकारांवर नियंत्रण नसल्यामुळे सावकार हा घटक जो आहे हा अजूनही स्वतंत्र आहे. स्वतःच्या मर्जीने, स्वतःच्या मनाप्रमाणे तो व्याजावर व्याज, चक्रव्याज, चक्रवाढ व्याज अशा प्रकारे व्याजाची आकारणी करतो आणि जे कर्ज घेणारे व्यक्ती आहेत किंवा कर्ज नियंत्रण नाही, रिझर्व्ह बँकेच्या नियंत्रणाच्या बाहेर या गोष्टी आहेत. अजूनही काही अशा बँका आहेत की ज्या रिझर्व्ह बँकेनं जरी आपला जो व्याजदर आहे किंवा बँक रेट आहे किंवा इतर जे रेट्स आहेत हे कमी केले तरी इतर बँका त्याचा ग्राहकांना प्रत्यक्ष फायदा देत नाही, म्हणजे त्याचा स्वतःच्या नफ्यासाठी वापर करतात आणि त्यामुळे अशा प्रकारे एकात्मतेचा अभाव असल्यामुळे आणि नाणे बाजारातील जे घटक आहेत त्या प्रत्येक घटकावर दिसून येतात.
त्यानंतर दुसरी मर्यादा आहे ती म्हणजे नाणे बाजाराचे विभाजन. भारतीय नाणे बाजाराचे विभाजन होऊन त्याचे दोन भाग पडले आहेत. एका भागामध्ये जुन्या पद्धतीने तर दुसऱ्या भागामध्ये आधुनिक पद्धतीने कामकाज केले जाते. त्यामुळे पैशाचा जो प्रवाह आहे हा सुरळीतपणे चालू राहू शकत नाही. जसं व्यापारी पेढ्या आहेत किंवा सराफी पेढ्या आहेत किंवा सावकार आहेत, हे जुन्या पद्धतीने व्यवहार करतात आणि आहेत ह्या आधुनिक पद्धतीने कामकाज करतात. म्हणून भारतीय नाणे बाजाराचे विभाजन या आधारावर झालेलं आहे. आणि त्याचे दोन भाग पडले आहेत. एका भागात जुन्या पद्धतीने, मग जुन्या पद्धतीने कोण काम करतात तर सावकार आहेत किंवा सराफी पेढ्या आहेत किंवा व्यापारी पेढ्या आहेत, या जुन्या पद्धतीने आपलं कामकाज करतात. अव्वाच्या सव्वा व्याजाची आकारणी करतात. समजा एखाद्या कर्जदारानं कर्ज कर्जाची परतफेड केली नाही तर त्याची जी संपत्ती आहे, जमीन असेल, सोनं असेल, हे वापस देत नाही किंवा ते जप्त करतात. तर अशा प्रकारे जुन्या पद्धतीने आणि लिखित पद्धतीने अशा प्रकारचे व्यवहार हे सावकारांकडे किंवा व्यापारी पेढ्यांकडे चालतात. तर बँका दुसरा जो भाग आहे या भागामध्ये आधुनिक पद्धतीने कामकाज केले जाते. यामध्ये व्यापारी बँका किंवा ज्या इतर बँका आहेत यांचा समावेश होतो. यांचं जे कामकाज आहे हे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने चालत असते आणि यांचं जे सर्व कामकाज आहे हे सगळं क्लिअर असते. व्याजाचा दर काय राहील किंवा अन्य ज्या काही टर्म्स कंडिशन ह्या सर्व क्लिअर असतात आणि त्यामुळे यामध्ये आधुनिक पद्धतीने व्यवहार केले जातात आणि त्यामुळे पैशाचा जो प्रवाह आहे हा सुरळीतपणे चालू राहू शकत नाही. तर अशा प्रकारे नाणे बाजाराचे विभाजन ही सुद्धा नाणे बाजारातील एक महत्त्वाची उणीव समजली जाते. त्यानंतर तिसरी नाणे बाजाराच्या विविध विभागामध्ये होणारे जे बदल आहेत हे एकाच दिशेने झाले पाहिजे. परंतु भारतीय नाणे बाजारात अशी परिस्थिती दिसून येत नाही, कारण एका विभागातील व्याजाचे दर वाढत अशी परिस्थिती दिसून येत नाही. म्हणजे जे बदल आहेत हे एकाच दिशेने होत नाही. जसं रिझर्व्ह बँकेनं व्याजाचे दर समजा कमी केले तर इतर बँका करतील किंवा नाही हे त्या बँकेवर अवलंबून असते आणि त्यामुळे त्या बँकेनं जर व्याजाचे दर कमी केले नाही तर त्या वेगळे दर आहेत. जसं पर्सनल लोन घ्यायचं असेल तर त्याकरिता वेगळे दर आहे, एज्युकेशनल लोनसाठी वेगळे दर आहे, कार लोन घ्यायचं असेल तर वेगळा दर आहे, होम लोन घ्यायचं असेल तर वेगळा दर आहे. अशा प्रकारे विविध विभागातील व्याजाचे दर हे कसे आहेत, वेगवेगळे आहेत. शेतीसाठी कर्ज घ्यायचं असेल तर वेगळा दर, उद्योगासाठी असेल तर वेगळा दर, अशा प्रकारे जो व्याजाचा दर आहे हा वेगवेगळा आहे. आणि त्यामुळे नाणे बाजाराच्या विविध विभागामध्ये जे होणारे बदल आहेत ते एकाच दिशेने होत नाही आणि त्यामुळे भारतीय नाना नाणे बाजारामध्ये एकाच दिशेने बदल न होणे ही नाणे बाजारासाठी एक महत्त्व. त्यानंतर आहे अविकसित हुंडी बाजार. इतर देशातील हुंडी बाजाराची आपल्या देशातील हुंडी बाजाराशी तुलना केल्यास असे दिसून येते की भारताच्या हुंडी बाजारामध्ये अजूनही पूर्णपणे विकास झालेला नाही. हुंडी बाजार म्हणजे जे व्यापारी लोक आपल्या हुंड्या एकमेकांवर काढत असतात. हे हुंड्या केव्हा काढतात? जेव्हा उधार वस्तूंची खरेदी विक्री करतात त्यावेळेस अशा प्रकारच्या ज्या हुंड्या आहेत त्या काढल्या जातात. म्हणजे ह्या हुंडीचा कालावधी साधारणतः सहा महिन्याचा असतो आणि त्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये एका व्यापाऱ्याने दुसऱ्या व्यापाराचं जे काही
O, O.
करण वाघमारे. तर जी हुंड्याचा जो कालावधी असतो हा सहा महिन्याचा असतो, परंतु सहा महिन्याच्या अगोदर एखाद्या व्यापाऱ्याला जर पैशाची आवश्यकता असेल तर तो जो हुंडी बाजार आहे हा हुंडी बाजार अजूनही विकसित झालेला नाही. त्यामुळे नाणे बाजारामध्ये अनेक दोष दिसून येतात. त्यानंतरचा दोष आहे मध्यवर्ती बँकेचे नियंत्रण नाही. भारतातील हुंडी बाजारावर आणि नाणे बाजारावर मध्यवर्ती बँकेचे पुरेसे नियंत्रण नाही. नाणे बाजाराचा असंघटित विभाग अजून, कारण भारतातील जो हुंडी बाजार आहे आणि जो नाणे बाजार आहे याच्यावर मध्यवर्ती बँकेचं नियंत्रण असणे अतिशय आवश्यक असते. कारण मन मध्यवर्ती बँक ही देशाची केंद्रीय बँक असते आणि ती केंद्रीय बँक ही इतर बँकांच्या कामकाजावर, कारभारावर नियंत्रण ठेवण्याचं आणि त्या कारभाराचं नियमन करण्याचं कार्य करते. परंतु नाणे बाजारावर रिझर्व्ह बँक नियंत्रण ठेवू शकत नाही. नाणे बाजाराचा असा काही भाग आहे जो अजूनही असंघटित आहे. रिझर्व्ह बँक इतर बँकांवर, व्यापारी बँकांवर नियंत्रण ठेवू शकते, परंतु अगोदरच सांगितल्याप्रमाणे सावकार असेल, व्यापारी पेढ्या असतील, सराफी पेढ्या असतील, याच्यावर रिझर्व्ह बँक नियंत्रण ठेवू शकत नाही. जसं सोन्या चांदीचे दुकानदार आहेत किंवा सावकारीचा व्यवसाय कर बँकेला असत नाही आणि म्हणून अशा व्यक्तींवर, सावकारांवर किंवा व्यापारी पेढ्यांवर, सराफी पेढ्यांवर रिझर्व्ह बँक नियंत्रण ठेवू शकत नाही, कारण हा जो भाग आहे हा असंघटित क्षेत्रामध्ये येतो आणि त्यामुळे अशा प्रकारच्या व्यक्तींवर दोष आहे. कारण सावकार आणि सराफी पेढ्या या नाणे बाजाराच्या अविभाज्य अंग आहेत. कारण सावकार आणि सराफी पेढ्या किंवा व्यापारी पेढ्या यासुद्धा कर्ज देण्याचं काम करतात आणि कर्ज देण्याचं काम करत असल्यामुळे त्या कर्ज देणाऱ्या संस्थांमध्ये त्यांचा समावेश केला जातो. परंतु सावकारावर रिझर्व्ह बँक नियंत्रण ठेवू शकत नाही, कारण सावकार सावकार जो आहे त्याची जी कार्य करण्याची पद्धत आहे किंवा कामकाज आहे ती अतिशय वेगळी असते आणि त्यामुळे अशा प्रकारच्या घटकावर रिझर्व्ह बँक हे नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यानंतर आहे परिवर्तनीय व्याजदर. भारतीय नाणे बाजारात कोणत्या प्रकारच्या कर्जासाठी किती प्रमाणात व्याजाचा दर असावा याबाबत कोणताही नियम नाही. त्यामुळे व्याजाचे दर मुद्रेच्या मध्ये कोणत्या प्रकारच्या कर्जासाठी किती व्याजाचा दर असावा याबाबत कोणताही नियम नाही. एखाद्या बँकेकडे गेलो तर तिचा व्याजाचा दर <coughs> हा वेगळाच असेल, दुसऱ्या बँकेकडे गेलो तर त्या बँकेचा व्याजाचा दर वेगळाच असेल, तिसऱ्या बँकेकडे गेलो तर व्याजाचा दर वेगळाच असेल. स्टेट बँकेमध्ये जाऊन आपण विचारपूस केली तर व्याजाचा दर वेगळा असेल, एच डी एफ सी बँकेकडे गेलो तर व्याजाचा दर वेगळा असेल, महाराष्ट्र बँकेचा व्याजाचा दर वेगळा असेल, एखाद्या सावकाराचा व्याजाचा दर वेगळा असेल, सराफी पेढ्यांचा व्या व्याजाचा दर आहे हा वेगळा आहे. बचत गटाकडे गेलो तर त्यांचाही कर्ज घ्यायचं ठरवलं तरी व्याजाचे दर हे वेगवेगळे आहेत. समजा आपण पर्सनल लोन घ्यायचं ठरवलं तरी स्टेट बँकेचा व्याजाचा दर आणि एच डी एफ सी बँकेचा व्याजाचा दर याच्यामध्ये निश्चित फरक आहे, किंवा स्टेट बँकेचा व्याजदर आणि एखाद्या सावकाराचा वा व्याजदर यामध्ये खूप फरक आहे. आणि त्यामुळे हा फरक असल्यामुळे किंवा या बाबतीत रिझर्व्ह बँकेनं सुद्धा कोणताही नियम केलेला नाही.
भारतीय नाणे बाजारामध्ये कोणत्या प्रकारच्या कर्जासाठी, समजा आपण पर्सनल लोन घेतलं, व्यक्तिगत कर्ज, पर्सनल लोन, तर या प्रकारच्या कर्जासाठी किती व्याजाचा दर असावा? तो दहा टक्के असावा, पंधरा टक्के असावा की पाच टक्के असावा, याबाबत कोणताही नियम, कोणताही रूल रेग्युलेशन कोणतेही नाही. आणि त्यामुळे जे व्याजाचे दर आहेत हे मुद्रेच्या मागणी पुरवठ्यानुसार, पैशाची जी मागणी आहे आणि त्याचा जो पुरवठा आहे या मागणी पुरवठ्यानुसार नेहमी बदलत असतात. आपण आजचे जर व्याजाचे दर जर विचारात घेतले तर हे सगळ्यात कमी आहेत. आतापर्यंतचे जे व्याजाचे दर होते त्यांच्याशी जर तुलना केली आपण तर आताचे जे व्याजाचे दर आहेत हे कमी आहेत, कारण पैशाला मागणी नाही आहे आणि पैशाला मागणी नसल्यामुळे जे व्याजाचे दर आहेत हे बदललेले आहेत, ते कमी झालेले आहेत. तर अशा प्रकारे जो व्याजदर आहे हा नेहमी बदलणारा म्हणजे परिवर्तनीय असतो आणि त्यामुळे जे भारतीय नाणे बाजार आहे त्याच्यामध्ये ही मुख्य उणीव आढळून येते, कारण नाणे बाजाराच्या दृष्टीने व्याजदर हा अतिशय महत्त्वाचा असा घटक आहे आणि व्याजदरच जर वेगवेगळे असतील, भिन्न भिन्न असतील तर त्याच्यावर तर नंतरचा जो मर्यादा आहे ती म्हणजे सरकारी वर्चस्व. भारतीय नाणे बाजारावर सरकारचेच वर्चस्व आहे. रिझर्व्ह बँकेची स्थापना होऊनही सरकारचा प्रभाव कमी झालेला नाही. त्यामुळे लहान व्यापाऱ्यांना केला तर भारतीय नाणे बाजारावर सरकारचेच वर्चस्व आहे. रिझर्व्ह बँकेवर सुद्धा सरकारच्याच प्रतिनिधीची आजकाल नेमणूक केली जाते. तीन सरकारचे प्रतिनिधी असतात आणि तीन रिझर्व्ह बँकेचेच प्रतिनिधी असतात आणि त्यामुळे सरकारचे प्रतिनिधी असल्यामुळे सरकारचंच वर्चस्व रिझर्व्ह बँकेवर आणि नाणे बाजारावर आहे असं आपल्याला म्हणता येईल म्हणता येईल. आणि त्यामुळे सरकारचा प्रभाव वाढलेला असल्यामुळे तो नाणे बाजाराच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाची मर्यादा होऊन जाते, कारण सरकार हे नेहमी बदलत असते. सरकार जे आहे हे नेहमी बदलत असते, ते स्थिर नसते. पाच वर्षानं दुसरं सरकार येते किंवा तेच सरकार राहील याची काही शक गॅरंटी देता येत नाही. आणि सरकार बदललं की त्यांची जे धोरण आहेत, पॉलिसीज आहेत त्या बदलत असतात आणि सरकारचं धोरण बदललं की त्याचा नाणे बाजारावर परिणाम होत असतो. तर अशा प्रकारे सरकारी वर्चस्व ही सुद्धा नाणे बाजारातील एक अतिशय महत्त्वाची अशी मर्यादा आहे. त्यानंतर आहे बँकिंग सवयीचा अभाव. भारतीय लोकांना आपले आर्थिक व्यवहार करण्याबाबत बँकिंगच्या सवयी लागलेल्या नाहीत. बँकिंग सवयीच्या अभावामुळे नाणे बाजाराचा विकास होऊ शकत नाही.
जे भारतीय लोक आहेत, अजूनही कितीतरी टक्के लोक अशिक्षित आहेत. जवळपास चाळीस ते पस्तीस टक्के लोक अशिक्षित आहेत. मग अशिक्षित व्यक्ती बँकिंगचाही बँकिंगद्वारे ट्रान्झॅक्शन करू शकत नाही, ते कॅशद्वारेच ट्रान्झॅक्शन करतात. आता जनधन खात्यामुळे किंवा योजनेमुळे प्रत्येकाचं खातं तरी बँकेमध्ये असेल, परंतु त्यापूर्वी जी परिस्थिती आहे ती अतिशय बिकट होती. तर नुसतं खातं असूनही चालत नाही, त्या खात्यामध्ये काही ना काही ट्रान्झॅक्शनही व्हायला पाहिजे. आणि त्यामुळे लोकांना जर बँकेच्या सवयीच नसतील, बँकेमध्ये लोक जात नसतील, बँकिंगच्या सवयी घेत नसतील, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करत नसतील, कॅशलेस ट्रान्झॅक्शन करत नसतील, तर नाणेबाजाराचा विकास होऊ शकणार नाही. कारण नाणेबाजार हा बँकिंगच्या सवयींवर आधारित असतो. जेवढ्या लोकांना जास्त बँकेच्या सवयी, तेवढा जास्त फायदा नाणेबाजाराला होतो. कारण आजकालचे जे ट्रान्झॅक्शन आहेत हे सर्व ऑनलाईन होत असतात. आपण किती पैसे जमा केले, ताबडतोब मॅसेज येतो आपल्याला, किती पैसे जमा केले, किती पैसे काढले, कशा प्रकारे व्यवहार केला. तर हे सर्व ऑनलाईन गोष्टी असतात. परंतु अजूनही बरेच लोक जे आहेत हे अशा प्रकारचे व्यवहार करत नाही. अजूनही कॅशचा, कॅशलेस ट्रान्झॅक्शन नावाची घोषणा तर झाली, परंतु अजूनही कॅशचाच मोठ्या प्रमाणावर व्यवहार करण्यासाठी, वस्तूंची खरेदी विक्री करण्यासाठी अवलंब केला जातो. तर अशा प्रकारे बँकिंग सवयीचा अभाव ही नाणेबाजारातील अतिशय महत्त्वाची अशी मर्यादा आहे. त्यानंतर आहे दलालांच्या तज्ज्ञ सेवांचा अभाव. नाणेबाजारात कार्य करणाऱ्या दलालांना ऋणको व धनको यांच्याबद्दलची आवश्यक माहिती नसते, त्यामुळे ते कार्यक्षम, तज्ज्ञ व माहितीपूर्ण सेवा उपलब्ध करून देऊ शकत नाही. नाणे बाजाराच्या आपण तीन संस्था पाहिल्या, यामध्ये हा मुद्दा आधारित आहे. तर जे दलाल असतात, कर्ज देणारा व्यक्ती आणि कर्ज घेणारा व्यक्ती यांच्यातील मध्यस्थ म्हणजे दलाल, किंवा ऋणको आणि धनको यांच्यातील जो मध्यस्थ आहे तो म्हणजे कोण? दलाल. तर नाणे बाजारामध्ये कार्य करणाऱ्या दलालांना ऋणको व धनको यांच्याबद्दलची आवश्यक माहिती नसते. ऋणको म्हणजे कोण? कर्ज घेणारा व्यक्ती, आणि धनको म्हणजे कोण? कर्ज देणारा व्यक्ती. तर यांच्याबद्दलची आवश्यक माहिती नसते आणि आवश्यक माहिती नसताना सुद्धा ते दलालीचं काम करतात आणि त्यामुळे ते कार्यक्षम, तज्ज्ञ व माहितीपूर्ण सेवा उपलब्ध करून देऊ शकत नाही. दलालांनाच जर योग्य माहिती नसेल तर ते ग्राहकांना म्हणजे ऋणकोंना किंवा कर्ज घेणाऱ्या व्यक्तीला योग्य माहिती देऊ शकत नाही. योग्य माहिती म्हणजे कशाबद्दलची? व्याजाचा दर कोणाचा किती आहे आणि कोणत्या बँकेतून कर्ज घेणं परवडेल, ग्राहकांना देऊ शकणार नाही आणि त्यामुळे ग्राहकांचं, ऋणकोचं नुकसान होऊ शकते. तर अशा प्रकारे दलालांच्या तज्ज्ञ सेवांचा अभाव हा नाणे बाजाराचा एक अतिशय महत्त्वाचा असा दोष आहे. त्यानंतर अगोदरच्या मुद्द्यामध्ये पण हे सांगितलं आहे की अजूनही रोख कॅश जे ट्रान्झॅक्शन आहेत हे मोठ्या प्रमाणावर होतात. हुंडे आहेत, वचनचिठ्ठ्या आहेत, धनादेश आहेत किंवा व्यापारी पत्र आहेत इत्यादी पतपैशाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जात नाही, म्हणजे कमी प्रमाणावर केला जातो. आणि जिथे कॅशचा जास्त वापर होतो तिथे काळा पैसा जास्त, जो ब्लॅक मनी म्हणतो आपण, तो ब्लॅक मनी वाढण्याची शक्यता जास्त असते. कारण कॅशचा कोणतीही नोंद राहू शकत नाही कॅशची. समजा एखादा धनादेश दिला तर किती पैशाचा धनादेश दिला, कुणाला दिला, ह्या सगळ्या नोंदी असतात. आणि म्हणून कॅशच्या व्यवहारामुळे काळा पैसा मोठ्या प्रमाणावर व्याज वाढण्याची शक्यता असते. काळा पैसा म्हणजे कोणता पैसा? ज्या पैशावर कोणत्याही प्रकारचा टॅक्स भरला गेलेला नाही अशा प्रकारचा पैसा, त्याला काळा पैसा असं म्हणतात. आणि कॅशच्या व्यवहारामुळे काळा पैसा वाढण्याची भीती असते, ज्याला आपण दोन नंबरचा पैसा म्हणतो. तर जे व्यापारी लोक असतात, हे व्यापारी लोक अशा प्रकारचे कॅशने व्यवहार करतात आणि त्यामुळे सरकारचा जो कर आहे तो कर बुडवतात आणि त्यामुळे काळ्या पैशामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. तर अशा प्रकारे पतपैशाचा कमी प्रमाणावर वापर हा सुद्धा भारतीय नाणे बाजाराचा एक अतिशय महत्त्वाचा असा दोष आहे. तर अशा प्रकारे जे नाणे बाजारातील दोष आहेत किंवा नाणे बाजाराच्या ज्या मर्यादा आहेत किंवा त्यालाच अडचणी, उणीवा इत्यादी.